Audio Jungle.
त्या बैठकीमध्ये त्यांनी हा मुद्दा मांडला होता की शहरामधील डांबरी रस्ते, पददिवे, पाणी पुरवठा या विषयावर जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे आणि हे कामं झाली पाहिजे तात्काळ. आता मला सांगा, तुमचे पाच वर्षाचा कालावधी तुमचा संपून गेला, तुम्ही लक्षात घ्या, पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे का सुचलं नाही की बाबा शहरामधली ही परिस्थिती आता तीन चार वर्ष झाले आपले रस्ते तर खराब आहेत, लक्षात घ्या तुम्ही. आणि भुयारी गटार योजना मंजूर होऊन बी जवळजवळ साडेचार पाच वर्ष झाली. पाच वर्षापूर्वी भुयारी गटार योजना मंजूर झाली, त्याचे पैसेही आलेले आहेत, साडेतीनशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, त्यांच्याच काळात झाले, कैलास पाटलांच्या काळात. आणि त्याचं खोदकाम किंवा मधले जे पाईपलाईन टाकली गेली ती गेल्या वर्षी टाकली गेली, एक वर्षापूर्वी समजा त्या कामाची. तर ते कशामुळे उशीर झाला, काय झाला त्या संदर्भात मी काही बोलत नाही. आणि आता गावामध्ये जर होर्डिंग असे लागलेत की भावी अनेक प्रभावी एक, आता भावी असतील अनेक असतील किंवा समोर तीन पक्ष आहेत, त्या तीन पक्षामध्ये मागणी वेगवेगळ्याची असतील, पण प्रभावी एक, प्रभावी कशाला म्हणायचं ह्याचा अर्थ आमदाराला समजला का नाही मला माहीत नाही. प्रभावी म्हणजे काय की पाच वर्षामध्ये जी जी काही कामं तुम्ही केलीत किंवा काय काय कामं केलीत त्या संदर्भात तुम्ही ठोस एखादं काम आम्हाला असं दाखवून द्यावं की मी हे काम केले. माझं मत आहे की ज्यावेळेस तुम्ही आमदार होता किंवा निवडणुकीला उभा राहता त्यावेळेस आमदार म्हणून जे मतदारसंघामध्ये कामं करायचे आहेत किंवा मला काय काम करायचं आहे या संदर्भात तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही, परंतु आमदारांना ही ट्रेनिंग घ्यायला पाहिजे होती किंवा माहिती करून घ्यायला पाहिजे होती की या मतदारसंघात मी जर आमदार झालो तर मला काय करायचं आहे. मग त्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघामध्ये तुम्ही लक्षात घ्या एकशे अठ्ठावीस खेडे आहेत आणि दोन शहर आहेत, दोन नगरपालिका आहेत एकूण. तर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही काय निर्णय घेतलेत किंवा काय काम केले ते सांगावं. आज अशी परिस्थिती आहे शहरामध्ये की कुठल्याच रस्त्यानं, तुम्ही सगळे शहरात राहणार आहेत बऱ्यापैकी, कुठल्याच शहरात रस्त्यानं आपल्या दोन जर रस्ते सोडले, एक D I C road Barshi bypass road जर सोडला आणि मधला मेन रस्ता जर सोडला तर एकही रस्ता नीट नाही.
मग आता ह्या रस्त्याची दुरावस्था का झाली? आता ते आजपर्यंत असं चालू आहे आपल्या जिल्ह्यामध्ये की त्यानं त्याच्यावर ढकलायचं, नगरपालिकेवर अध्यक्षावर ढकलायचं, अध्यक्षानं त्या सी ओवर ढकलायचं. आता दोन वर्ष झालं समजा लोकप्रतिनिधी नाहीत, नगर नगरसेवक नाहीत, तर नगरपालिकेमध्ये किंवा नगर सीओला आणि जिल्हा परिषदला तुम्ही आजपर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये एकही बैठक घेतलेली नाही. आज दीड वर्ष झालं ही परिस्थिती आहे शहरामधली. दीड वर्षामध्ये तुम्ही एक तरी बैठक घेतलेली आम्हाला दाखवावी आणि जिल्हाधिकाऱ्याला सांगावं, जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोलले आणि हे पथदिव्याची किंवा या रस्त्याची जी दुरावस्था झाली या संदर्भात तुम्ही तात्काळ निर्णय घ्यावा, अशा पद्धतीचं काही तुम्ही निर्णय घेतलाय का किंवा बोलले का? मला आता एवढंच म्हणतात की मी शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता. आता शिवसेना खरी कुठली खोटी कुठली ही ठरवायचे अधिकार जनतेला आहेत, लक्षात घ्या तुम्ही. कारण बाळासाहेबांच्या विचाराची जी शिवसेना आहे, बाळासाहेब विचार ती एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची आहे आणि मातोश्रीहून चालणारी जी शिवसेना आहे ती उद्धव ठाकरे शिवसेना आहे. मग अशा परिस्थितीमध्ये गद्दार कोण किंवा खरा पाईक कोण किंवा खरा शिवसेनेचा उमेदवार कोण ही जनता ठरवेल. त्या जनतेच्या संदर्भात तुम्ही किंवा मी बोलू शकत नाही. जनतेला कळेल की बाबा खरंच बाळासाहेबांचे विचार असलेली शिवसेना कोणची आहे, बाळासाहेब विचारावर चाललेली, हिंदुत्व घेऊन चाललेली कोणची शिवसेना आहे आणि हिंदुत्व आधारित कुठली आहे, युती कुणावर तुम्ही करताय, तुम्ही कसं काय म्हणताय की मी आमची शिवसेना खरी सेना, बाळासाहेबांचे विचार काय होते, तर या सगळ्या गोष्टीचा विषय वेगळा आहे. परंतु शहरामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये एकशे अठ्ठावीस गावामध्ये मी काय म्हणतोय, ज्यावेळेस तुम्ही आमदार झाला त्यावेळेस तुमच्या दोन्ही कळंब तालुक्यामध्ये किंवा कळंब शहरामध्ये आणि धाराशिव शहरामध्ये तुमची कार्यालय पाहिजे होती. लक्षात घ्या, लोकसंपर्कामध्ये किंवा जनतेची कामं तुम्हाला कशी माहीत होणार किंवा गावातल्या अडचणी तुम्हाला खेड्यातल्या एकशे अठ्ठावीस खेड्यामध्ये काय अडचणी येत्या ह्या तुम्हाला माहीत आहेत का? शहरामधल्या काय अडचणी तुम्हाला माहीत आहेत का? तुम्ही आजपर्यंत त्याचा अभ्यास केला का? मग नेमकं चार वर्ष साडेचार वर्ष तुम्ही करत काय होता हेही महत्वाचं लक्षात. साडेचार वर्षामध्ये तुम्ही एकदाही जिल्हाधिकाऱ्याला दीड वर्ष झाला आज रस्त्याची दुरावस्था आहे शहराची, एकदाही तुम्ही बैठक घेतली नाही. तीन दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्याला त्यांनी पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला की शहरामधले रस्ते, पथदिवे आणि नळपूर ना पाणी पुरवठा या संदर्भात तात्काळ तुम्ही उपाययोजना करावी. आता आचारसंहिता आली महिन्या दीड महिन्यावर, आचारसंहितेमध्ये काम होत आहे नाही होत आहे विषय नाही, परंतु आय टीच्या विभागामधून I T विभाग जर तुम्ही ठेवला असता आमदारांनी आणि जर प्लॅन केलं तर प्रत्येक कार्यालयामध्ये स्वतःचं एक I T विभाग असतो, तसा आमदाराचं कार्यालय I T विभाग एक वेगळा ठेवायला पाहिजे होता आणि ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरायला पाहिजे होतं. मी फक्त दीड महिना झाला आलो, दीड महिन्यामध्ये मी जवळजवळ रस्त्या ग्रामीण भागामधल्या प्रत्येक गावातला मी आढावा घेतला, प्रत्येक गावातला.
जर तुम्हाला निवडून यायचं असेल किंवा आमदार म्हणून जर काम करायचं असेल तर याचा अभ्यास तुम्हाला पाहिजे की आपल्या ग्रामीण भागातल्या आपल्याकडे जी खेडे आहेत आपल्या मतदारसंघात, त्या खेड्याची काय दुरावस्था आहे, खेड्यामध्ये काय अडचणी आहेत, किंवा शहरामध्ये आज तुम्ही नगरपालिकेसंदर्भात तर बोललो तर ग्रामीण भागामध्ये आज कुठल्याही पानंद रस्ते जर मजबूतीकरण झालेलं आहे. चार हेड आहेत, लक्षात घ्या तुम्ही, पंचवीस पंधरा, पंच्याण्णव पाच, पंच्याऐंशी पंधरा. तर ह्या हेडखाली तुम्ही आजपर्यंत आमदार म्हणून तुम्ही मंत्रालयात काय पाठपुरावा केला आहे ती तुम्ही जनतेसमोर आणला पाहिजे की मी आज गेल्या पाच वर्षामध्ये एवढे एवढे कामं ग्रामीण भागामधले, ही ग्रामीण भागामधली कामं आहेत, तीर्थक्षेत्र पर्यटन विकास असेल, पंचवीस पंधरा असेल, तर या संदर्भामध्ये फक्त तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला जगवण्याचं काम तुम्ही केले. खरी कामं काय आहेत ग्रामीण भागातले, तुम्ही एकही कामासंदर्भात आजपर्यंत कुठलाही पाठपुरावा केलेला नाही. मंत्रालय तुम्ही आज बघा, तुम्ही मंत्रालयामध्ये प्रत्येक आमदाराचा एक पी ए स्वतः मंत्रालयामध्ये काम करतो. इथून ज्या अडचण ग्रामीण भागामधली जी काही कामं आहेत ज्या गावामध्ये झालेली नाहीत त्या कामाच्या संदर्भात त्याचा पाठपुरावा मंत्रालयात करतो आणि त्या पाठपुराव्याचा आधार घेऊन तिथं जी कामं होतात मंत्रालयात, मी आमदार आहे, उगाच विरोधी पक्ष आहेत, मी विरोधी पक्षात आहे, तुम्ही अडीच वर्ष सत्तेतही होता ना, त्या काळात सांगा तुम्ही काय कामं केली. पण या अडीच वर्षामध्ये तर आत्ता तुम्हाला माहितीच तो सांगतो, मला मिळालेली माहिती अशी आहे की ज्यावेळेस हे खो खो खोदकाम झालं पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनचं, तर त्या खोदकामानंतर त्याचं पॅचअप करायला नगरपालिकेला अठरा कोटी रुपयाचा निधी आला. कोणचा रस्ता पॅचअप झाला आहे आणि कुठल्या रस्त्यानं ज्या जेवढी जेवढी नळ्या झाल्या, आत्ता काल परवा मला वाटतं फक्त स्टेडियम पशी आणि आमच्या घराच्या पुढे ती पॅचअप झाली, अजून शहरामध्ये कुठेही पॅचअप झालेलं नाही. मग अठरा कोटी गेले कुठं? मग इथले लोकप्रतिनिधी करताय काय? या संदर्भात मी माहिती कैलास पाटलांनी दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि पाच वर्षामध्ये कुठले कुठले ग्रामीण भागातले तुम्ही निधी आणलाय, त्या निधीच्या संदर्भात काय पाठपुरावा केलाय याचीही माहिती तुम्ही पत्रकार परिषद घेऊन दिली पाहिजे. कारण नुसतं मोहगम बोलून चालणार नाही. तुम्ही पाच वर्ष काम केले, पाच वर्षात काय काम केले, कुठलं ठोस काम केले या संदर्भात तुम्ही माहिती द्यावी. यासाठी खरं तर आज मी प्रेस घेतली, कारण तीन दिवसापूर्वी त्यांनी सांगितले की पददिवे ही दुरुस्त झाले पाहिजेत, पाणी पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे आणि शहरातले रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. या संदर्भात कुठलेही तुम्ही पाच वर्षामध्ये आजपर्यंत कुठेही बोलले नाही. तुमचा काही विषय असेल तर बोला. लाईन जी खोदकाम झाली अंडरग्राऊंड भुयारी गटार योजना, तर ती खोदकाम झाल्यानंतर त्याला पॅचअप करणं गरजेचं होतं, कारण जोपर्यंत काम पूर्ण होणार नाही भुयारी गटार योजना, नाले आणि वरचे रस्ते जे होणार नाहीत तोपर्यंत हे रस्ते गावातले नीट राहायला पाहिजेत.
हां, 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 हां.
फक्त पॅचअप नाव आहे त्याला, पॅचअपसाठी अठरा कोटी रुपये नगरपालिकेकडे आले.
तर अठरा कोटी
पण ते ते ग- अण्णा ते आपल्या साईड म्हणताय, मात्र ते एजन्सीकडेच होतं ना, ते सोलिंग करून देणं, पॅचअप करून देणं, ज्या एजन्सीला काम दिलं होतं त्याच्यामध्येच ते होतं ना, मग त्यांनी कुठंच केलं नाही.
मान्य आहे ना. मग ह्या एजन्सीनं करण्यासाठी काय पाठपुरावा तुमचा पाठपुरावा हा
मग अठरा कोटी एक्स्ट्रा कसं काय दिले शासनानं? शासनानं अठरा कोटी कसं काय एक्स्ट्रा दिले?
नाही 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 हे काम जे आहे भुयारी गटार योजना आणि रस्ते नालीचं जे काम, नाली म्हणण्यापेक्षा आपण पाईपलाईन आहे आता ती समजा पाईपलाईनची भुयारी गटारची, तर ह्या पाईपलाईन उखडल्या उखडल्या तो त्याच्यामध्ये भाग येत नाही, त्याला दोन तीन महिने कालावधी लागतो रस्ते होण्यासाठी.
भुयारी गटर.
तर ते रस्ते पॅचअप लोकांना लगेच त्यांना सुरळीत चालता यावं, गाड्या फिरवता यावं, ह्यासाठी पॅचअप म्हणून त्या हेडखाली अठरा कोटी रुपये दिलेत वेगळे शासनानं, सरकारनं. त्या अठरा कोटी कुठे गेलेत? आज ही ही काम कोणाचं आहे? लोकप्रतिनिधीचं आहे. आज समजा नगरपालिकेमध्ये प्रतिनिधी नाही किंवा नगरपालिका अस्तित्वात नाही, शिव असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा शहरातले जे अधिकारी असतील, हे त्यांच्या मागं काय तुम्ही पाठपुरावा? अठरा कोटी बाबा तुम्ही काय काम केलं, खर्च केला का? अठरा कोटी कोणाच्या कशात गेले?
की पक्षाची भूमिका आहे.
पक्षाची भूमिका आहे माझी.
मग पक्षाची जर भूमिका असेल तर अ, ह्याच प्रश्नासंदर्भात पालकमंत्री काय बोलत नाहीत? कारण ते पालक आहेत जिल्ह्याचे, त्यांच्या त्यांच्याकडे तुम्ही हा सवाल
मंत्र्याकडं आपण निवेदनं दिलीत या संदर्भात, त्यांना माहिती दिली की शहरामध्ये अठरा कोटी रुपये आलेत साहेब, पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि पालकमंत्र्यानं त्या कामासंदर्भात जर पालकमंत्र्यापर्यंत तुम्ही जातच नसाल, ठीक आहे, तुमचे पक्ष वेगळे आहेत किंवा अडचणी आहेत, परंतु ज्यावेळेस तुम्ही लोकप्रतिनिधीतून निवडून येता त्यावेळेस तुम्ही लोक पालकमंत्र्याकडं, मुख्यमंत्र्याकडं असेल, चालू मुख्यमंत्र्याकडे सत्तेत आहात तुम्ही, लक्षात घ्या, तुम्ही सत्तेत नाहीत असं म्हणू शकत नाही की मी सत्तेत नाही, सत्ता वेगळी आहे असं नाही, तुम्ही इथले लोकप्रतिनिधी आहात, लक्षात घ्या.
नाही एक वैयक्तिक म्हणजे पाल नाही
आणि मी काय म्हणतोय की तुम्ही केलं नाही केलं असं म्हणत नाही, तुम्ही पाठपुरावा काय केला यासाठी?
लोकप्रतिनिधी
तुम्ही काय पत्र दिले का किंवा शहरात अठरा कोटी रुपये लागायला पाहिजे ना साहेब, पॅचअपसाठी अठरा कोटी रुपये आलेत आणि तुम्ही ते पॅचअप करून घ्या, ही आमदाराचंच काम आहे त्या स्थानिकच्या.
नाही नाही वैयक्तिक
म्हणजे
पालकमंत्री काय जिल्ह्यामध्ये पैसे देते हो साहेब, किंवा जिल्हा ज्यावेळेस त्यांनी मागणी केली जे जबाबदार अधिकारी आहेत आणि मग त्यांना पैसे दिल्यानंतर जबाबदारी कोणाची आहे?
नाही फक्त पालक.
आता नगरपालिकेमध्ये तर नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. आज जी तुम्ही काल परवा प्रेस घेऊन सांगितलं किंवा तुम्ही जिल्हाधिकाऱ्याशी बैठक घेतली आणि जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोलले की साहेब पदवीची परिस्थिती वाईट आहे, शहरामधले जे खो खोदकाम झाले ते खोदकाम नीट नाही, हे जर तुम्ही पैसे आल्यानंतर दोन महिन्यापूर्वी केलं असतं तर ते झालं असतं ना. आज एक तर पावसामुळे कामही करता येत नाही, आज पाऊस धोधो चालू आहे, अशी परिस्थिती झाली ना.
आणि अठरा कोटी शेक कोणावर आहे किंवा कुणी खाल्ले अठरा कोटी?
आणि शक वगैरे नाही, ही जी यंत्रणा आहे ना ही स्वतंत्र यंत्रणा आहे. अठरा कोटीचं खर्च काय झाला त्या संदर्भात तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून किंवा मी पत्र दिले आता काल परवा की बाबा साहेब अठरा कोटी ह्याला खर्च आलाय, मग अठरा कोटी खर्चाच्या संदर्भात साहेब कुठंच पॅचअप झालेलं नाही, एक दोन रस्ते सोडले. तर आता सांगितले की आत्ता काम सुरू केले आहे, आता सांगितले तिने आता काम, आता केल्यावर पावसाळा संपल ना, पावसाळा संपल्यावर तर रेग्युलर काम चालू होणार आहे. कोणचं रस्त्याचं, सिमेंट रस्ते आहेत, नाले आहेत, किंवा नाल्या म्हणतो सॉरी, ती हे तुम्हाला जे अंडरग्राऊंड भुयारी गटार योजना आहे त्या पाईपलाईन तर पडलेत जवळजवळ शहरामध्ये.